फडणवीसांनी विरोधकांवर केलेल्या टीकेला राऊतांनी त्याच भाषेत उत्तर दिले. कट्यार काळजात घुसलेली आहे, त्याच्या वेदना होत आहेत असा वार फडणवीसांनी केला होता. त्यावर उत्तर देताना राऊतांनीही फडणवीसांवर प्रहार केलाय. पाहुयात या दोघांमध्ये रंगलेला हा कलगीतुरा.
नटसम्राटासारखं वागलं म्हणून नटसम्राट होता येत नाही, हे जरा राजकारणामध्ये काही लोकांना मला सुचवायचं आहे. आणि तसे ते वागले तर कट्यार काळजात घुसणार आहे आणि त्याची वेदना त्यांना होणारच आहे. कारण आपल्याला माहिती आहे, शेवटी आमच्या एकनाथराव शिंदेजींनी डंपर पलटी केलाच आहे.
कोणाचा डंपर पलटी होतोय आणि कोणाचा झंपर वर जातोय ह्यांचा हे कळेल आता, हे लक्षात घ्या. ज्यांच्या कचऱ्याच्या डंपरमध्ये हे बसले आहेत, तो डंपर आहे तो कचऱ्याचा डंपर आहे आणि त्या कचऱ्याच्या डंपरमध्ये बसून भारतीय जनता पक्षाचा प्रवास सुरू असेल, बरं का,
अमृत नोनी आर्थो प्लस ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
तर महाराष्ट्र डम्पिंग ग्राउंड नाही, हा सगळा कचरा या डंपरसह आम्ही भा-, महाराष्ट्राच्या सीमापार गुजरातमध्ये नेऊन टाकणार आहोत, हे मी फडणवीसांना आता सांगू इच्छितो. आधी कट्टार हा कमरेत, कमरेवर बाळगायला शिका. हे चाकू शिरेवाले आम्ही लोक आहोत, बरं का. ही शिवसेना चाकू सुऱ्यातून वाढलेली आहे, हे आम्हाला शिकवू नका कट्टारीच्या गोष्टी, या नाटकी. हे आमची कट्टार घुसली ना, ती कुठे घुसते त्यांना माहिती आहे.